निकम साहेब.
अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्यासंबंधात उच्च न्यायालय न्यायालयाचा निर्णय झालेला आहे, परंतु आरोग्य सेवक ए एन एम आणि आरोग्य सहाय्यक जी एन एम या महिलांना कोविड काळात देखील त्यांनी प्रचंड काम केलं आहे.
उत्तर आलं ना, उत्तर आलं यांचं.
त्यांचं समायोजन करण्याचं काम झालेलं नाही, ते ते तातडीने करणार का?
चला मंत्री महोदय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, आमदार शेखर निकम साहेबांनी जो काय प्रश्न विचारला, एन एच एममधल्या कर कंत्राटी कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याबद्दल मागच्या सरकारमध्ये सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एक निर्णय घेतला होता. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यामध्ये निवडणूक आणि निवडणुकीनंतरचा जो थोडा कालावधी गेला, या सरकारमध्ये या सगळ्या लोकांना सेवेत सामावून घेण्यासाठी आर आरमध्ये दुरुस्ती करणं, ग्रामविकास विभाग, डी एम ई आर म्हणजे वैद्यकीय शिक्षण, आमचा नगरविकास विभाग आणि आमची आरोग्य विभागाची यंत्रणा यांच्या सामुदायिक पद्धतीनं याच्याबद्दल ठोस निर्णय घेऊन पुढच्या ब- महिना दोन महिन्यांमध्ये त्याच्याबद्दलचे अतिशय चांगल्या पद्धतीचे चित्र आपल्याला दिसेल.